S P N news, आवाज नाशिकचा.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कराड बंधू भेळभत्ता दुकानावर हल्ला करून दहशत माजविणारा गुन्हेगार व दोन विधिसंघर्षित बालकांना गुंडाविरोधी पथकाने घेतले ताब्यात. सविस्तर वृत्त असे, काल रात्रीच्या सुमारास द्वारका येथील कराड बंधू यांच्या चिवडा दुकानावर अज्ञात हल्लेखोरांनी कोयत्याने व दगडाने हल्ला करून दहशत निर्माण केली होती. त्याच अनुषंगाने गुंडाविरोधी पथकाने काही तासांतच एका गुन्हेगारासह दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, द्वारका येथील कराड बंधू यांचा चिवडा दुकानात कोयता घेऊन दुकानाच्या दिशेने कोयता फिरवून काउंटरवर दगडफेक करून काही अज्ञात खोल हल्लेखोरांनी दहशत पसरविली होती. त्याच अनुषंगाने पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे कर्मचारी व अधिकारी व अंमलदार यांनी प्रेम प्रदीप गांगुर्डे, वय वर्षे एकोणावीस, राहणार आगार टाकळी, समतानगर यास राहते घरातून ताब्यात घेतले. तसेच एक विधी संघर्षित बालकाला देखील ताब्यात घेण्यात आले. ही कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले यांनी केली. पुढील तपासासाठी या संशयितांना मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. एस पी एन न्यूजसाठी S P N news bureau, Nashik. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.